पण बौद्धांची त्या ठिकाणी ट्रस्टी असली पाहिजे, परंतु एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट काय सांगतो, ज्या त्या ठिकाणी असेल त्या ट्रस्टीचा चेअरमन असतो. आणि एकोणीसशे एकोणपन्नास पासून या आहे त्यांना आमचं जाहीर आव्हान आहे, तुम्ही जर ह्या दोन महिन्याच्या आत जर तुम्ही बुद्धविहाराचा ताबा नाही दिला तर आम्ही त्या महावीरात घुसून त्या त्या महावीरात घुसून हिंदूला खपून काढू आणि त्यांना बाहेर ढकलून देण्याची ताकद बौद्ध समाजाची.
आपापल्या पातळीवर स्वतंत्र आंदोलन करण्याची तयारी बौद्धेतर समाजाने सुद्धा या ठिकाणी करावी असं आव्हान मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उन्हामध्ये उभे आहात याची जाणीव आहे, पण एकशे तीस वर्षाचा जो लढा आहे त्या लढ्यासाठी आपला घामच नव्हे तर प्रसंगी रक्तही सांडायची वेळ आली तर तीही कमीच असणार आहे. म्हणून मी आपल्याला फक्त दोन विनंत्या करेन आणि माझं लांबलेलं या ठिकाणी भाषण थांबवेन.
दोन हजार पंचवीस रोजी भैयासाहेब आंबेडकरांची स्मृतिदिन तसेच महानागरिक धम्मपाल भंते यांची जयंती आणि स्वामी पेरियार यांची पण जयंती याच्या निमित्ताने आज समन भारतभर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव भीमरावसाहेब यशवंतरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली समन भारतभर मोर्चाचं, जन आक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि या मोर्चामध्ये आता प्रत्येकाने सांगितल्याप्रमाणे की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बौद्ध ॲक्ट आहे तो रद्द करावा, त्याच्या ज्या काही जाचक अटी आहेत ते बौद्धांवर अन्याय करणारे आहेत आणि त्या रद्द तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाविहार जे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ह्यासाठी हा जो जन आक्रोश मोर्चा आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता, त्यामध्ये समन जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यातून जवळजवळ लोकांची उपस्थिती होती आणि हा मोर्चाचं खूप छान पद्धतीनं नियोजन झालं. आणि जर हा महाबोधी महाविहार ॲक्ट ब रद्द नाही झाला तर आम्ही ह्याच्या पुढचं सुद्धा मोर्चाचं नियोजन करणार आहोत. राज्यस्तरीय असेल, देशपातळीवरील असेल, अनेक प्रकारे आंदोलनं करून आम्ही महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. जय.
शांती देणारे तथागत गौतम बुद्ध, करुणेचा महासागर भगवान बुद्ध भगवंत, जीवनमुक्त सम्यक बुद्धाला पंचांग प्रणाम. वंदनीय पूजनीय आदरणीय बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यालयाच्या कर्तव्याच्या कच्छिलाला माझा पंचांग प्रणाम. आजच्या शुभ दिनी बुद्धाच्या निसर्गाच्या नियमाने आज मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कारण जे आमचं भिक्खू लोकांचं जे आमची वस्तू आम्हाला जर भेटायला पाहिजेत तर त्याच्याकरता आम्ही आमच्या हक्काचं आम्ही मागत आहोत. कोणाका जबरी करत नाही. आमचं आमचं आम्हाला जर भेटलं तर उत्तम मंगल होईल. हा, आणि तिथं पद्धतीनं चांगल्या बुद्ध धर्माचा जो जो आपला जे तत्वाने चालतो ते चालायला पाहिजेत. त्याप्रमाणे आमच्या त्याबद्दल दिलं व्यवस्थित आम्ही त्यांना पुढं न्यायचा प्रयत्न करील.
एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पन्नासला घटना अंमलात आणलेली आहे. तर ते या अगोदरचं जे मनुस्मृतीचं जे सत्ता होती त्यांची, तर ती सत्ता बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासच्या घटनेला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस घटना अंमलात आणली त्यावेळेस सगळे हिंदू कायदे, कडक कायदे जे काय होते ते रद्द करण्यात आले. मग हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदाच का ठेवलाय? आपण घटनेप्रमाणे जर चालत असू तर सध्या राज्यघटनेच्या प्रमाणे एकोणीसशे पन्नास मधून हे सगळे कायदे रद्द झाले पाहिजे. हे इतर लोकांचं षडयंत्र आहे की बौद्ध समाजाचं जे सगळ्यात पवित्र स्थान आहे बुद्धगया येथील बुद्ध विहार, हे चार ब्राह्मण, चार बौद्ध समाज आणि एक कलेक्टर हे कदापिही मान्य होऊ शकणार नाही. त्यामुळे आम्ही आज आम्ही भीमनगरमधून जन आक्रोश मोर्चा काढलेला होता. या मोर्चाला प्रचंड जन जनसमुदाय भीमनगरवासियामधून सर्व जिल्ह्यातून आंबेडकर जनता सहभागी झाली होती. यापुढे जर हे लवकरात लवकर नाही झालं तर पुढे याच्या पुढे तीव्र आंदोलन आम्ही करणार, एवढं आम्ही तुम्हाला निश्चित सांगतो.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
आज सतरा सप्टेंबर एकोणीसशे साठला निजाम राजवटीतून मराठवाडा मुक्त झाला. या निमित्ताने महाबोधी विहाराचे महाविहार हे मुक्त व्हावं यासाठी भारतीय बौद्ध सभेच्या वतीनं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आव्हान दिलं. त्या आव्हानाला साथ देत सर्व आंबेडकरी चळवळी या मा भारतीय महाबौद्ध सभेच्या माध्यमातून सर्व पक्ष संघटनेचे कार्यकर्ते या महामोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले. मूळ उद्देश असा आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जे बी पी ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे, हे प्रमुख मागणीसह जे बुद्धविहार महाबोधी विहार हे बामणाच्या ताब्यातून निघून ते सर्व बौद्धांच्या ताब्यामध्ये यावं या प्रमुख मागणीसाठी आजचा हा महाआक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. या मोर्चामध्ये सर्वच पक्षाचे लोक होते. महाबोधी विहार आणि आपले महा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व दक्षिण उत्तरचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दल आणि सर्वच उपस्थित होते. तर आपण या पद्धतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की भारत सरकारने आणि बिहार सरकारने तात्काळ या राज्यामध्ये जे काही आजच्या दिवशी जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं हे अगदी आग्रहाची मागणी आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार देईल अशी अपेक्षा धरतो. अन्यथा आम्हाला परत एकदा राज्यभर आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, आम्ही ती घेतल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे.
बौद्ध महासभा द्वारा आणि समता सैनिक दल आणि आंबेडकरी वि आंबेडकरवादी विचारी ज्या संघटना आहेत त्यांच्याद्वारे जो जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे की जे बुद्धगया येथील महाबोधी विहार आहे महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी नऊ जणांची जी समिती नेमलेली आहे त्याच्यावर हिंदुत्व हिंदुत्ववादी विचारांचे सुद्धा काही लोक आहेत. आणि व जर वास्तव आपण पाहिलं तर हिंदू धर्माचे जे धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी पूर्ण हिंदुत्व लोकांचे ते अस्तित्व त्या ठिकाणी असतं. ख्रिश्चन धर्माचे धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी ख्रिश्चन लोकांचं तिथं प्रभुत्व असतं आणि मुस्लिम समाजाच्या ज्या हे आहेत मस्जिद आहेत त्या ठिकाणी सुद्धा मुस्लिम समाजाचं असतं. त्याप्रमाणे बौद्ध समाजावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे. बुद्धगया येथील महाबोधी विहार हे एक अस्मितेचा आस्थेचा विषय त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा आहे आणि त्या ठिकाणी ते पूर्णच्या पूर्ण संपूर्ण बुद्ध विहार हे बौद्ध समाजाच्या त्या ठिकाणी प्रभुत्वाखाली असलं पाहिजे. तिथं बौद्ध समाजाचे सर्वच्या सर्व सदस्य असले पाहिजे, जेणेकरून ते समाजाला न्याय त्या ठिकाणी इतर समाजाप्रमाणे भेटेल. जे की एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कायदा जो केलेला होता त्या कायद्याने त्यांचं ते तिथं अस्तित्व संपलेलं आहे. त्यामुळं तो कायदा त्वरित या ठिकाणी रद्द व्हावा म्हणून आज आम्ही जिल्हाधिकार्यालयासमोर जिल्हाधिकार्यालयाजवळ निवेदन सादर केलेलं आहे. लवकरात लवकर हे जिल्हाधिकारी कार्यालय आमचा आवाज त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला पोहोचवेल आणि हा कायदा रद्द करून हे विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देईल.